दशविधी क्रिया करण्यासाठी आलेल्या लोकांचे भर पावसामध्ये अतोनात हाल चाललेले आहेत. आज तिथे सिडकोनी महानगरपालिकेने संपूर्ण पत्रे लावून त्यांचे रस्ते बंद केलेले आहेत. या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. या पावसामध्ये आज बेलापूरकरांचे किती हाल होत आहेत.
बेलापूर जेट्टी किनारी दशक्रिया विधीसाठी आमदार निधीतून शेड बांधण्याचे काम आमदार मंदा म्हात्रे यांनी सुरू केले होते. मात्र या विकास कामावर काहींनी आक्षेप घेत स्टे आणला आहे. त्यामुळे आज दशक्रिया विधीसाठी आलेल्या नागरिकांना मुसळधार पावसात उभे राहून विधी करावा लागला. आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितले की बेलापूर खाडी किनारी जाण्यासाठी रस्ता नव्हता आणि दशक्रिया विधीसाठी शेडचीही सोय नव्हती. आमदार निधीतून मी दोन्ही कामे सुरू केली होती. याआधीही संबंधितांनी मरीना प्रकल्प रखडवला होता आणि आता रस्ता व शेड बांधकामावर अडथळा आणला आहे. याबाबत पालिका आणि सिडकोच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचेही यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी स्पष्ट केले.
बेलापूर गावामध्ये आज लोकांचे दशविधी क्रिया करण्यासाठी आलेल्या लोकांचे भर पावसामध्ये अतोनात हाल चाललेले आहेत. आज गावगावाची लोक या बेलापूर गावाच्या जेटीवरती दशविधी क्रिया करायला येते. आज तिथे सिडकोनी महानगरपालिकेने संपूर्ण पत्रे लावून त्यांचे रस्ते बंद केलेले आहेत. मी तिथे शेडचं काम घेतलं होतं दशविधी क्रिया करायला, त्यांना सुद्धा स्टे आणलेला आहे. मी रस्ता केला होता म्हणून आज त्या रस्त्याने त्या समुद्रापर्यंत जाऊन भर पावसामध्ये तासन तास उभं राहून, त्यांना बसायलाही जागा नाही, उभं राहून आज ते दशविधी क्रिया करत आहेत. समोरच येणारं एअरपोर्ट आहे. अशा वेळी या बेलापूरच्या ग्रामस्थांचे काय हाल चाललेले आहेत आणि सिडकोचे अधिकारी आणि पालिकेला कोणी तिथे सांगून जाऊन पत्रे लावायला सांगितले आहेत. पहिला मरीना होणार होता, तो मरीना होऊन दिला नाही. आता तिथे मी शेड बांधत होती, तिथे दशविधी क्रिया करतात. पावसात माती चिखलात खूप हाल होतात, रस्ते नाही. आता मी तिथपर्यंत रस्ता करत आणला, तोही रस्ता बंद केला. या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. या पावसामध्ये आज बेलापूरकरांचे किती हाल होत आहेत हे आपण बघा.